नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, राज्याकडून शेतकऱ्यांकरिता शेतमालाला भाव मिळावा शेतकऱ्यांना याकरिता केंद्राकडे काही पिकांकरिता, ज्यामध्ये सोयाबीन, उडीद, मूग होते, या पिकांकरिता मागणी करण्यात येत होती मित्रांनो. तर आज ही मागणी पूर्ण होताना दिसत आहे, कारण आजच देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या मार्फत सोयाबीन हमी भाव खरेदीकरिता सोबत उडीद, मूग म्हणजे तेलवर्गीय आणि डाळवर्गीय या पिकांकरिता, या पिकांच्या हमी भावाकरिता एक नवीन योजना जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो, जिचं नाव आहे पीएम आशा योजना मित्रांनो. या संदर्भातच ही माहिती, हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर बघूया या संदर्भातली महत्वाची माहिती. तर मित्रांनो, हमी भावाने शेतमाल खरेदीकरिता केंद्राने अजून एक जी योजना आणलेली आहे पीएम आशा योजना, ज्यामध्ये जवळपास महाराष्ट्रासोबतच तेलंगणा, ओडिशा आणि मध्य प्रदेश ही चार राज्य आहेत मित्रांनो. या चार राज्यामधील डाळवर्गीय आणि तेलवर्गीय पिकांच्या खरेदीकरिता योजनेला केंद्राकडून मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये जवळपास पंधरा हजार पंच्याण्णव कोटी रुपयांच्या पिकांची खरेदीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याची बघायला गेले तर महाराष्ट्र राज्यामध्ये उडीद आणि मूग याची शंभर टक्के खरेदी, हमी भावाने शंभर टक्के खरेदी आणि सोयाबीनची सर्वात मोठी पी एस एस खरेदी केली जाणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये सोयाबीन करिता जवळपास अठरा लाख पंधरा हजार सातशे मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी करण्यात येणार आहे मित्रांनो. सोबतच जवळपास तीन लाख पंचवीस हजार सहाशे ऐंशी मेट्रिक टन उडदाची सुद्धा खरेदी करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि तसेच तेहतीस हजार मेट्रिक टन मुंगाची खरेदी केली जाणार आहे. उडीद, मूग आणि सोयाबीन या तीनही पिकांकरिता हमी भावाकरिताची मंजुरी केंद्राकडून देण्यात आलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये जवळपास उडदाकरिता दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपये, मुंगाकरिता दोनशे एकोणनव्वद कोटी रुपये आणि सोयाबीन च्या हमी भावाकरिता खरेदीकरिता जवळपास नऊ हजार आठशे साठ कोटी रुपये एवढ्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. आता ज्या शेतकऱ्यांना थोडेफार नुकसान तर खूप झालेलं आहे, परंतु समजा एक्स वाय झेड एक दोन तीन क्विंटल पर्यंत किंवा काही शेतकऱ्यांना त्यांच्या नशिबाने थोडंफार चार पाच क्विंटल पर्यंत त्यांचा उतारा जर गेला असेल, ते उत्पन्न झालेले असेल आणि त्यांनी विकलेलं नसेल, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना माझं कळकळीचं आवाहन आहे, नम्र विनंती आहे की त्यांनी ताबडतोब तीस तारखेपासून जी खरेदीसाठी जी नोंदणी सुरू होत आहे हमी भावाकरिताची, ती नोंदणी करून घ्यावी आणि तिथेच माल विकण्याचा, सोयाबीन, उडीद, मूग विकण्याचा प्रयत्न करावा, कारण की त्यांना या दरानुसार, हमी भावानुसार चांगले दर मिळतील. कारण की मार्केटमध्ये आपण जर आता सध्या परिस्थितीमध्ये पाहावयास गेले तर खूप आणि खूपच जास्त कमी भावात, म्हणजे अर्ध्याला अर्धा म्हणलं तरी सुद्धा हरकत नाहीये. साडेतीन ते पावणे चार, चारच्या दरम्यान सोयाबीनचा भाव खरेदी केला जात आहे. तरी सुद्धा ही होती खरेदी करीत हमी भावाची शासनाने केलेली योजना. आपणापर्यंत ही माहिती.